हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोडताईंचं मैत्रिणीचे मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ आहे शनिवारचा, तर आज शनिवारचा रुटीन संध्याकाळचा तुमच्यासोबत शेअर करत आहे. ते बघा, काल हाच डब्बा पडला होता, सर्व सांडलं होतं. सर्व डब्बाचं झाकण थोडं ढिलं लागलं होतं, त्याच्यामुळं काढायला गेले तर सर्व राई, जिरे, हळद, मसाला सर्व एकत्र झालं. एकत्र झालं तर झालं, पण सर्व मांडणीवरती सांडलं, खाली सांडलं, माझ्या हातावरती सांडलं सर्व. खूप डबल कुटाणा झाला काल स्वयंपाक करून. मला पहिलं तेच आवरावं लागलं. तर असो, अशा प्रकारे डबल कामं सर्व होत राहतात कधी कधी, स्वयंपाकाच्या अगोदर, स्वयंपाकाच्या नंतर. हे तर होत होतच असतं कधीतरी. आपल्या गडबडीमध्ये आपण मसाल्याचे डबे किंवा काही पण असं थोडंसं ढिलं वगैरे ठेवलं किंवा झाकण वगैरे व्यवस्थित नाही लावलं तर असं होत राहतं. कधी मिठाचं म्हणा, कधी मसाल्याचं, तर कधी तेलाचं. सहसा होत नाही बघा आपल्याकडून, माझ्याकडून सहसा होत नाही, पण नेहमीच होत नाही, पण कधीतरी तर होतंच. कारण की आपण पण एक माणूसच आहे, कधीतरी राहतं घाई गडबडीमध्ये किंवा दुसऱ्या ह्याच्यामध्ये टाकायचं असतं तेव्हा आपण थोडंसं टाईट कमी लावतो. मग त्याच प्रकारे माझ्याकडनं पण तसंच झालं. मसाल्याचा डब्बा थोडा लूज लागला आणि मग काल काढता वेळेस एवढं लक्षात नव्हतं की मसाल्याचा डब्बा व्यवस्थित लावला नाही, त्याच्यामुळं तो पडला गेला आणि सर्व मला डबल कामं करावं लागले. मांडीतले भांडे वगैरे काढून सगळे धुवावं लागले. जेवढे जेवढे ह्याच्यावर पडलं तेवढे सर्व ग्लास म्हणा, काचेचे ग्लास, वाट्या, छोट्या मोठ्या प्लेटी, परत पोलपट, लाटणं, जेवढं काय तिथं आहे तिथल्याच भागामध्ये तेवढं सर्व मला परत त्याच्यावरचा जो पेपर असतो तो सुद्धा मला सर्व काढून बदलावा लागला, पुसून घेतलं, वरची मांडणी, परत खालचं सर्व सर्व हातावर सांडलं. तर सर्व डबल काम तुम्ही समजू शकता. स्वयंपाक करायचं तेवढ्याच वेळामध्ये मी ते सर्व साफ वगैरे केलं. आणि तर चला, इथं आज तुम्ही म्हणता ताई आज शनिवार आणि तू चिकन बनवतो. हो, आज शनिवारी चिकन आणलं होतं, कारण दीदी पण आली होती. मग तिच्या पप्पाने आजच चिकन आणलं होतं, तर उद्याचं उद्या बघू संडेचं, पण आज चिकन आणलं होतं. आणि इथे बघू शकता आर्या आज व्हिडिओ शूट करत आहे. त्याला आज मूड झाला होता व्हिडिओ शूट करण्यासाठी. तुला मी करतो मम्मा, म्हणले ठीक आहे कर. मग त्याला जसं जमन किंवा जसं योग्य वाटत होतं त्या प्रकारे तो करत होता. त्याला असं वाटलं असं थोडंसं केलं होतं छान व्हिडिओ येईल किंवा छान वाटेल, त्याच्यामुळं तो थोडा वेगळा शूट करत होता. तर म्हणले ठीक आहे कर, तुला जसं वाटेल तसं. आणि मग इथे तो व्हिडिओ शूट करत होता. तर त्याचं चाललं होतं चमचा ठेव चमचा, तर मला समजत होतं चमचा कुठं ठेव, मी कधी बाहेर ठेवत होते कधी आतमध्ये. अशा प्रकारे तो व्हिडिओ शूट करत होता. मी त्याला एवढंही म्हणले आता पूर्ण तर हे करतो का? तर तो मला नाही, मी थोडंसं शूट करतो. ते बघू शकता वरतूनसुद्धा केला होता. तर हे सर्व त्यांनी शूट केलेलं आहे हातामध्ये सेल्फी स्टँड घेऊन. आणि म्हणजे ठीक आहे, कधीतरी केला छान वाटलं. ठीक आहे म्हणले, मला थोडी मदत करत आहे की रोज मम्मी कसं तरी व्हिडिओ शूट करते, ट्रायपॉड नाही आहे म्हणून, तर आज आपण थोडीशी मम्मीला मदत करावं असं त्याला वाटलं असेल. तर ठीक आहे. इथं आता मग मेनू सांगितलंच आहे, चिकन आणलेलं आहे, तर भात, चिकनचं कालवण, चपाती आणि तिथं पीठ वगैरे मळत आहे. मळून झालं होतं पीठ. तर मी आता चपात्या करत आहे. त्या चपात्या कमी करणार आहे आज, कारण दोन भाकरीसुद्धा टाकणार आहे. त्या दिवसाचं गावून आणलेलं पीठ आहे अजून, तर मग त्याच्या भाकरी दोन टाकणार आहे, त्यांना एक आणि मला एक, आणि बाकी चपात्या. तर ते सर्व झालेलं आहे, फक्त कालवणाला फोडणी द्यायची आहे आणि चपात्या आणि भाकरी करायची आहे. तरी इथं वाजले होते साडेनऊ वाजले होते. कारण की कसं आपलं बघा व्हिडिओ किती लवकर किचनमध्ये जरी गेले ना तर व्हिडिओ वगैरे शूट करायचे असतात, त्याच्यामुळं ना तर किती लवकर करायला घ्या तर व्हिडिओ शूट करण्याचे असल्यामुळं ना आपल्याला तेवढा वेळ होऊनच जातो. तर तुम्ही म्हणता ताई एवढा उशीर, तर नाही, व्हिडिओ किचनमध्ये लवकर जाऊ किंवा उशिरा जाऊ, व्हिडिओ शूट करायचे असतो, त्याच्यामुळं वेळ वेळ कधी निघून जाते ते समजतच नाही. कधी कधी ते साडेदहा वाजतात, कधी पावणे अकरा वाजतात असं होतं. आता तर आज खूपच उशीर झाला, कारण की दुसरा एक मला व्हिडिओ शूट करायचा होता, जो आपला नवीन चॅनल आहे मराठी ब्लॉग, तर त्यासाठी पण मला वेगळा व्हिडिओ बनवायचा होता. तर त्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्या चॅनलवरती मी थोडे वेगळे व्हिडिओ टाकते, रेसिपी वगैरे जास्त काही टाकत नाही. तिथे थोडी माहिती वगैरे किंवा काही सल्ला किंवा काही जे मला वाटतं किंवा जे मला पटतं किंवा जे माझ्या मनात असतं ते मी तिकडं म्हणजे थोडंसं शेअर करत असते. तर किती जणांना तो त्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडतील किंवा माझं काय बोलते कसं बोलते ते म्हणजे माझं मत पटतं की नाही ते मला माहीत नाही, पण मी आत्ताशी सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही नक्कीच त्या चॅनलवरती जाऊन सबस्क्राईब करा. परत एकदा सांगते, त्या चॅनलचं नाव आहे मराठी व्लॉग. तर मराठी व्लॉगला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे जे व्हिडिओ तिकडे टाकन ते पण तुम्हाला सर्वात पहिले भेटून जातील. आणि ह्या चॅनलवर जर सबस्क्राईब नसेल केलं, पहिल्यांदा जर ह्या चॅनलवरती पण आला असाल, बघत असाल मला किंवा माझे ब्लॉग व्हिडिओ, तर नक्की ह्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ह्या चॅनलवरची पण संपूर्ण रुटीन पूर्णपणे तुम्हाला डिटेलमध्ये बघायला भेटेल. इथं संपूर्ण रुटीन बघायला भेटेल. आणि कधी कधी हप्त्यातनं किंवा दोन हप्त्यातनं किंवा महिन्यातनं एखाद्या वेळेस जसं मला जमन किंवा जसं योग्य वाटेल थोडंसं दोन्हीकडे एकसारखे दोन्ही चॅनलवरती आपल्याला एकसारखेच व्हिडिओ किंवा हे टाकायला जमणार नाही, थोडेसे वेगळे जसं जमन थोडंसं वेगळं होय होत असेल व्हिडिओ तर नक्कीच त्या चॅनलवरती पण मी थोडंसं ब्लॉगिंग शे म्हणजे रुटीन दाखवन. आणि ते इथं बघू शकताय स्वयंपाक वगैरे झालेला आहे, भाकरी झाल्या, चपात्या आता कालवण टाकायचं आहे.
आणि ताईंनो, स व्हिडिओ आवडतो की नक्कीच सांगा कमेंटमध्ये. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला सांगा आणि दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर त्या चॅनलवरती तुम्हाला सांगता सांगता विसरले, त्या चॅनलवरती एक महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे, तर नक्की त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि तो व्हिडिओ तुम्हाला रविवारी येऊन जाईल, तो पण आणि हा पण. तिथं भाकरी वगैरे झालेल्या आहेत आणि दोन्ही चॅनलला तुम्ही सपोर्ट करा ताईंनो. तुमच्या सपोर्टशिवाय काही होऊ शकत नाही. जसं ह्या चॅनलला सपोर्ट केलं, प्रेम काय दिलेलं आहे व आशीर्वाद आहे तुमचा या चॅनलमध्ये, तसंच त्या नवीन मराठी ब्लॉगला पण तुम्ही सबस्क्राईब करा. कसा वाटला आजचा ब्लॉग? चला तर भेटू उद्याच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.